तुमचं काम या चळवळीला, या बाबासाहेबांच्या आंबेडकर जी चळवळ आहे या चळवळीला जे पाहिजे असं काम आपलं या भीम टायगर सेनेच्या माध्यमातून आपण करत आहात, ते अगदी जवळून मी बघत आहे बांधवांनो. दादासाहेबांनाही माहीत आहे की गेल्या एकोणतीस तारखेला जे वसमतला कार्यक्रम होता तो कार्यक्रम यंगडेदादा आणि SAMRATRAJE GAIKWAD यांनी कशा प्रकारे ते कार्यक्रम संपन्न केला हे मला माहीत आहे बांधवांनो. कारण लोक हऱ्या तुऱ्याचे भुकेले असतात, कोणी कशाचं भुकेलं असतंय, परंतु सम्राट दादा अक्षरशः त्या दिवशी सुद्धा एवढे दिवसभर एवढं असं छोटं छोटं काम करून ते कार्यक्रम यशस्वी केला. कोणत्या हाराची तुऱ्याची किंवा कोणी माझं नाव घेईल अशी कशाचीही दादासाहेब त्यांनी अपेक्षा केली नाही. आणि विशेष सांगायचं म्हणजे स्टेजवर जेव्हा बसले तेव्हा साधे कपडे घालून होते किंवा असे सूट बूट टाय कोट असं कसल्याच प्रकारे आले नाही, कारण त्याचं त्यांनी दाखवून दिलं की हे कार्य महत्त्वाचं आहे. आणि खरोखर जे काही शिकलं काय काय माणसाकडून आपल्याला शिकता आलं पाहिजे की तसं सम्राट दादाकडून आपल्याला कार्य कसं करावं समाजाचं हे आपल्याला ते गुण आपण घेता आला पाहिजे की ज्यांना कशाची अपेक्षा नाही. तेव्हा बांधवांनो, अशा आमच्या वसमत तालुक्याची शान सम्राटदादा गायकवाड यांचा वाढदिवस आपण सर्वजण साजरा करत आहोत आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी मी एक त्या त्यांचं एक म्हणणं या गीताच्या माध्यमातून मांडत आहे.